दादा, येते मग मी कॉलेजला जाते.
हा जाण काय मग, कसं काय चाललं कॉलेज तुझं?
मस्त चाललंय.
हा, अभ्यास बिभ्यास आता किती वर्ष करायचं कॉलेज?
हम्म. आता एवढं एक वर्ष झालं की पुढच्या वर्षी घेईन 2 वर्षासाठी ॲडमिशन, मग ग्रॅज्युएशन कंप्लीट होईन ह्या वर्षी मग.
अरे वा.
हम्म.
चांगलं चाललंय ना काय शिक्षण मग तुझं?
हो.
चला कॉलेज. आणि हे बघ, हाय गई करू नको, काय कोर्स बिर्स लावायचा असेल ना तुला ते बी सांग काय.
चालेल.
माझी इच्छा आहे चांगली शिकाव तू. हां जा शिक.
ठीक आहे, येऊ का मग आता, उशीर होईल.
हा हा
हम्म.
काय कुठे गेल्या बहिणाबाई तुमच्या?
बस ना. अगं कॉलेजला गेली ती इतकी.
लय गप्पा चालल्या होत्या.
मग आता चांगलं शिकते एवढं. हे बघ, माझी खूप शिकायची इच्छा होती पण परिस्थितीमुळे काही जमलं नाही.
हं.
पण माझी लई इच्छा आहे, तिला आहे ना मी फर्स्ट क्लास शिकवणार आहे.
हो, मी कुठं काय बोलले तुम्हाला?
आणि हा आता तरी ना तिला एक सरप्राईज आहे, सांगू नको तू.
हं. मी कशाला काय बोलते?
तिला आहे ना कॉलेजला जायला आहे ना गाडी घेऊन देणार आहे मी एक चांगली स्कूटी.
हा का?
हा.
केव्हा काढली गाडी?
काय घ्यायची आता?
मला कसं काय बोलले नाही तुम्ही मग?
अगं घ्यायची आहे अजून. आणि काय आहे, तिच्या बोलण्यात नाही ना हळूहळू अंदाज काढणार आहे तिला कुठली आवडती कशी आवडती. आता सांगून घेतली तर काय मजा आहे का? हा
बरं ऐका ना, मला एक बोलायचं होतं तुमच्याशी.
काय तुम्हाला घ्यायची काय गाडी आता?
मला घ्यायची नाही, ते आमच्या आत्याच्या मुलाला बोलत होते, देत आहेत का म्हणून विचार घरचे.
ती
हां.
हे बघ, अजून आहे ना काही विचारलं पण नाही मी तिला, आणि एवढ्यात विचारणार पण नाही. तिला तिचं आयुष्य चांगलं जगू दे, शिक्षण कंप्लीट करू दे, थोडा आनंद घेऊ दे कॉलेजचा, आणि मग बघू ना.
आता झालं का ना, आता 22 वर्ष लागले ना तिला.
22 वर्ष लागलं म्हणजे काय, आता 22व्या वर्षी मुलाला मुलगा बारीक मुलगा म्हणतात माहिती आहे का? चांगलं अजून तिच्या तिच्या म्हणण्याप्रमाणे मला सगळं करायचं आहे.
नाही, त्यांच्याही घरी सर्व चांगलं आहे आणि म्हणून विचारून म्हणले नाही का. तसं मी माझं काही चुकीचं वाटतंय का तुम्हाला?
चुकीचं नाही, पण तुला पण कळलं पाहिजे ना, एकुलती एक बहीण आहे माझी, थोडी हाऊस मौज काय करू की नको मी तिची.
ऐका, आता ती कॉलेजला गेली ना, पण कॉलेजला गेलेली नाही काय. चला तुम्हाला दाखवते तिचे चाळे काय चालले ते. ह्यासाठी म्हणते लग्न करून टाकू तिचे. तुम्ही जेवढे एवढे स्वप्न बघतात ना, ही पूर्ण नाही होणार.
ए काय बोलते तुला कळते का?
काय बोलते का तुम्ही स्वतः डोळ्याने बघा ना, चला ना.
अरे काय डोळ्यांनी बघायची गरज आहे, विश्वास आहे माझा तिच्यावर.
हो का, तुम्ही हे वरडताना म्हणूनच मला सांगायचीच नाही. उद्या म्हणताल तू घरात आहे, लक्ष अजिबात दिलं नाही माझ्यावरती, नंतर काय आणायचं नाही. तुमची बहीण आणि तुम्ही बघायचं मग.
तुझं तू घरातल्या कामावर लक्ष घाल, मला माझ्या बहिणीची गॅरंटी आहे. आणि ती आहे ना कुठलीच गोष्ट माझ्यापासून लपून ठेवत नाही.
आहे ना.
लागली सांगायला मला लगेच.
अहो कोणालाही स्वतःच्या बहिणीची मायाच येते, मला येत नाही का? पण आपली इज्जत गेली म्हणजे उद्या ती बघा अगोदर तुमच्या डोळ्यांनी काय करते ती, मग नंतर मला बोला जे पाहिजे ते.
चल मी पण बघतो काय ते.
हा चला, तुम्हाला दाखवते. हा चला.
किती दिवस आपण असं भेटायचं रे?
किती दिवस म्हणजे?
मग आता बस की, आता मला वाटतं आपण लग्न पण करायला पाहिजे.
विचार की तुझ्या घरी.
माझ्या घरी तुला माहिती आहे ना माझा दादा किती डेंजर आहे.
डेंजर कशाचा, चांगलं तर आहे.
अरे नाही, पण त्यांना लय माझ्यावर विश्वास आहे रे आणि मी असं केलं.
आणि मग तो काय असं काय पळून चालली का काय? काय रे काय रे हात धरलाय. चांगली प्रॉपर्टी आपल्याकडं, फक्त एवढंच की थोडं शिकलेलं नाही.
तू
आता चालू आहे ती पण शिक्षण बाहेरून.
मग कर ना काहीतरी लवकर तू, म्हणजे आपल्या घरी बोलता येईन.
काय करू मग ती जाऊ दे, लग्नाच होत राहील. आपण लग्न केलं ना मस्त हनीमूनला जाऊ लांब.
कुठं?
तू म्हणशील तिकडं.
गोव्याला जाऊ आपण.
गोव्याला? हा बरं जाऊ, जवळ आहे गोवा. हा हा मग पोरं होत्या, त्यांची नावं ठेवू छान छान.
हा, म्हणूनच जाऊ, गोव्याला जाऊ आपण. हम्म. काय?
काय ठेवू तुझ्या मनाने? तुला पोरगी पाहिजे पोरग पाहिजे ते सांग.
मला पोरगीच पाहिजे.
पोरगी कशाला?
कारण मला पोरींचेच नाव लवकर सुचतात, पोरांचे नाही सुचत.
हा ना,
हा.
पोरग पोरगी दोन्ही होत्या जुळे.
जुळे.
हा काय
<laughs> चांगलंच तयारी ते मग.
हो का? आता नको का पुढलं प्लॅनिंग करायला?
बरोबर आहे, करायलाच पाहिजे प्लॅनिंग मस्त.
आणि आपण ना मस्त फिरू, दोन चार लेकरू तर घरीच नाही यायचं हनीमूनवरून.
नको, आपण फक्त दोनच, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी.
जमन.
मुलगी तुझ्यासारखी दिसन आणि मुलगा माझ्यासारखा दिसन.
जमन ना.
आणि आपण आपल्या मुलीचं नाव ना कहाणी ठेवू.
का त्यात काय?
आपल्या दोघांच्या प्रेमाची कहाणी.
हा खरंय खरंय खरंय.
भारी ना?
हा तुला असलं कसं सुचत बरं?
तसंच करू मस्त.
का आणि फिन हा मग मला मंद करायची.
तू सोबत राहून. <laughs> मंद नाही रे, प्रेम असतं हे खोळ्या, तुला काय कळतं?
एवढं प्रेम असतं मग मी सांगतोय ना, मग प्रेमात प्रेमात होते ना दोन चार.
एवढे कशाला, दोनच बस झाले.
दोनच बास झाले, दोन असते तू.
मग मग सांभाळता येईन का तुला?
आणि तू कशाला आहे मग?
मी पोरं सांभाळत बसू.
मग काय करणार आहे तू?
म्हणूनच दोन, तू एक <laughs> मी एक.
बरं ती पोरांचं जाऊ दे, मी काय म्हणतो ऐक, आधी लग्नाचंच बघ की.
हम्म. करू की मग आपण लग्न.
करू किती काय खेळ आहे का असं? करू की म्हणलं की झालं.
अरे मग एकदा घरी विचारावं लागेल, मग करू.
मग तीच म्हणतोय मी, तू विचारतोय घरी, माझा काय विषय नाही.
बघितलं का हिचं गुणगुण कसं आहे?
तू पण विचारू लाग की थोडं.
कॉलेज आहे
थोडं काय विचारणार आहे ते खाऊ का?
तुम्ही तर माझ्यावर जरा विश्वास ठेवत नाही.
थोडा तू खा थोडा मी खातो. तू विचार घरी, आवडतो म्हणून.
आता बघितलं ना तुमची बहीण कशी वागते
हा आणि जर नाही ऐकलं तर
चालून मी विचारून बघते. तर मग आपण पळून जाऊ.
नक्की
का नाही?
मग आता दुसरं काय?
नक्की बघा, पळून परत तू बदलायच नाही, नाही तर तू.
नाही बदलणार.
हा.
काय चाललंय ताई? हे कॉलेज असं कॉलेज करताय का?
दादा, मी तुला सांगणारच होते.
काय सांगणार होती तू? सांगायचं गरजेचं तरी समजलं का? अरे हिच्याकडून कळलंय मला. आणि तुला माहिती आहे हिला काय काय बोललोय मी?
अरे हिनी
ए, तू कुठला? तुझं नाव काय आहे? कुठं राहतो तू?
इथंच राहतो शेजारच्या गावात.
काय असले फालतू धंदे करतो का काय? पोरींला शेतात घेऊन येतं आ? चल, तुझे आई बाप कुठं आहेत ते दाखव.
राहू दे.
हे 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 पोरग ना मला तरी परवा दिसलंच होतं, दिसलंच होतं घरामाग.
त्याला
काय तुम्हाला समजलं पाहिजे ना.
त्या
वहिनी, त्याला नका बोलू काही. आम्ही सांगणारच होतो दोघं मिळून.
आपण काय चुकीचं तेव्हा प्रेमच केलंय, दुसरं काय केलंय तेव्हा?
काय प्रेम केलं? हे असले प्रेम प्रेम करताय का? अहो, तुम्ही काय तर बोला.
दादा, आमचं एकमेकावर प्रेम आहे. मी सांग
बघा कशा हातात हात घालून उभा राहिलेत.
इकडं त्याचं प्रेम आहे तुझ्यावर आणि माझं भाऊ आहे ना मी तुझा.
दादा, चुकलं माझं, मी सांगितलं नाही तुला, पण आम्ही सांगणारच होतो लवकर.
हा.
अहो सांगायची काय गरज आहे, अख्ख्या गावाला माहिती आहे. हिनी हिनी मला अगं काय बोलली माहिती आहे का?
ए, काय करतो तू? काय करतो? काम काय करतो तू?
शिकतोय मी पण.
काय शिकतो?
डिप्लोमाला.
काय कमावतो तू? हा, हेच आई बापांचा विश्वास हे करता का तुम्ही?
घरी प्रॉपर्टी चांगली.
हा, घरी प्रॉपर्टी.
अगं एवढा विश्वास टाकला मी तुझ्यावर, नाही नाही ते बोललो हिला, म्हणलं माझी बहीण अशी करणारच नाही. ती म्हणत होती तुझं लग्न करून द्या, म्हणलं तिला नीट अजून जगू दे, शिकू दे, मित्रमैत्रिणी आहे, कॉलेजला जाऊ दे. अगं तुला कॉलेजला जायला गाडी घेऊन देणार होतो मी आज संध्याकाळी, हे असला उद्योग केला तू.
चुकलं दादा माझं.
अरे काय चुकलं, घरचे आपल्याला कशाला पाठवतात कॉलेजला, त्याची तरी जाणीव ठेवा. म्हणलं मला शिकता नाही आलं परिस्थितीमुळं, पण माझी बहीण अडाणी नाही राहिली पाहिजे, शिकून मोठी झाली पाहिजे चांगली. आणि हे दिवस दाखवले तुम्हाला, बघ.
ताई, तुम्हाला माहितीये का किती बोलले मला भाऊ तुमचे?
दादा, आम्ही खरंच सांगणार होतो. चुकलेलं आहेच आमचं, माफ करा आम्हाला.
काय माफ करू?
पण तुम्ही घरी बोलले असते दादाला तर दादा नाही म्हणले नसते. हे असं नाही की हे करायचं होतं तुम्ही.
अगं पण दादाला कळतं ना तुला चांगलं काय वाईट काय, तुला काय गरज आहे असले उद्योग करायची? मी बघून देतो ना चांगला पोरगा तुला.
दादा, प्रेम आहे आमचं.
प्रेम आहे असलं घरच्यांना वारेव सोडून, घरच्यांचं पण तुमच्यावर प्रेम असतं, थोडा घरच्यांचा विचार करा, घरच्यांची आबरू अशी घालवण्यापेक्षा. आणि हा काय डिप्लोमा करतो, हिथं डिप्लोमा आहे का तुझा? कुठे आहे कॉलेज? कॉलेज सोडून बोंबलं हिंडता कॉलेजच्या वयात तू, हे कॉलेज आहे का तुझं? आणि काय असलं शिकून तू काय पोट भरणार आहे हिचं? लाज आबरू आहे का तुला बी?
अहो पण काय चुकीचं तिला विचारा की.
काय
काय चुकीचंच केलेलं नाही आम्ही राव.
अरे काय चुकीचं केलं नाही, हीच लय मोठी चूक आहे तुमची, हिथं येऊन बसताय तुम्ही.
आम-
अरे बहीण आहे बाबा माझी, तिला चांगलं शिकू दे, नको तिच्या नादी लागू तू.
पण मी तिला शिक्षणाला नाही थोडीच म्हणलो.
नाही, हे संध्याकाळी आपण काय करू, ह्यांच्या घरी जाऊन बोलू.
हा, तसं पण मी माझ्या मम्मी पप्पाला सांगून येणारच होतो तुमच्याकडे.
तुझ्या मम्मी पप्पाला सांगून? अहो ते आधी सांगायचं असतं. तुम्ही सगळं उद्योग करून झाले आमच्याकडे येत आहे का? गावात काय तोंड दाखवायचं आम्ही? आणि हा आई वडिलांना कशाला घेऊन येता तुमच्या? तुम्ही तर पळून जायचीच तयारी केली ना. आई वडील कोण नाही तुमच्यासाठी? एवढं भावानी सांभाळ, आई बाप गेल्यानंतर तो सुद्धा कोण नाही. आणि तुझा बाप होय रे, तो बी काहीतरी कर्ज असेल ना तुझ्यासाठी, का नुसतं जन्म देऊन ठेवलाय? त्याच्याशी सुद्धा घेणं देणं नाही तुला. किती भाऊ आहे तुम्ही?
एकटाच आहे.
एकुलता एक आहे ना? आणि आई बाप सोडून पळून जायचं का?
एकटाच आहे हा.
नाही, पण सांगणार होतो ना आम्ही, असं थोडीच लगेच नव्हतं जाणार.
लाजा बाळगा रे जरा लाजा. आई बापांनी बी तुम्हाला वाढवलंय, तुम्हाला जीव लावलाय, हे लक्षात ठेवा. का सगळे विसरले बरं तुम्ही? तरुण झालं म्हणजे लाज आबरूच सोडून दिली का?
त्यांना काय खर्च काय असतो काय माहिती आहे अजून? शिक्षणासाठी किती खर्च लागतो हे माहिती आहे का? आईबापाच्या डोळ्यातून पाणी पडतंय कष्ट करताना, हे नाही कळत. आणि लागली तर मज्जा करायला येऊन बाहेर कॉलेजच्या निमित्ताने.
जाऊ दे, तुमच्या पुढे बोलण्यात तरी काय अर्थ राहिला आता? तुम्ही आमची किंमतच झिरो करून टाकली. कोणी आम्ही तुमच्या लेखी? चल पुढे.
त्यांचं कॉलेजच बंद करायचं आता ताईंचं.
काही झालं तर लग्न हिच्याबरोबरच करणार. बघू काय होतंय.
दादा, काय झालं दादा? दादा हो. का बरं रडतोय? काय झालंय?
काय झालं म्हणजे? आज दुपारी जे झालंय ना, माझ्या डोक्यातच जात नाही. अगं चुकली तू, पण मलाच असं वाटतं मी तुला सांभाळण्यात कुठंतरी कमी पडलो. अगं माहेरी बहीण जाताना सुद्धा रडत असती, आणि तू लग्नाआधीच प्लॅनिंग पण केला, भावाला सोडून जायचं, आम्हाला सोडून पळून जायचं. अगं एकुलती एक बहीण आहे तू माझी. किती स्वप्न बघितली माहिती आहे का मी? माझ्या बहिणीचं असं लग्न करीन, तिला हा मुलगा बघन, हा नाही तर तो बघन, तिला अशा अशा बंगल्यात देईन, आनंदात राहीन ती माझ्या दारात. आणि तुला माहिती आहे का, मंगल कार्यालयात नाही, माझ्या दारात मंडप टाकून तुझं लग्न लावणार होतो मी. कारण माझी इच्छा होती तुझी वरात माझ्या दारातूनच जावा. जाऊ दे, तुम्हाला काय, तुम्हाला आमचं घेणं देणंच नाही ना काय. अगं थोडा तरी विचार केला असता माझ्याबद्दल तू.
दादा, जाऊ दे, चुकलं माझं, परत नाही असं करणार काही. मला माफ कर.
अगं तुला नाही माहिती, तुझ्याबद्दल आहे ना कोण वाकडा शब्द जरी बोललो ना तरी त्याचं तोंड फोडून काढावं असं वाटायचं मला. तुझी वहिनी सकाळी मला बोलली, तुमच्या बहिणीवर लक्ष ठेवा, तिचं लवकर लग्न करून टाका. तरी मी म्हणलं नाही, माझ्या बहिणीवर विश्वास आहे मला, तिला शिकायचंय. अगं वडील गेल्यानंतर एकच स्वप्न पाहिलं मी फक्त, माझ्या बहिणीला फुलासारखी ठेवन मी. आणि एक वेळ अगं मी म्हणलो लग्न नाही करायचो, कदाचित माझ्या बायकोकडून तुला नीट सांभाळणं नाही होणार, आणि तू या भावावर असा विश्वास टाकला, कशात कमी पडलो मी ते तरी सांग मला.
दादा, चुकलं माझं, मी परत नाही करणार असं. काय बोलत, खरंच दादा खूप मोठी चूक केली मी.
अगं काचाला आणि विश्वासाला एकदा तडा गेला की संपलं.
मी तुला जेव्हाच तेव्हाच सांगायला पाहिजे होतं, पण दादा आम्ही तुला सांगणारच होतो.
कधी सांगणार होता हे मला लोकांकडनं कळण्यापेक्षा आहे ना तुझ्या तोंडून कळलं असतं ना, काहीच वाटलं नसतं मला.
दादा जाऊ दे, मी नाही आता त्या पोराच्या नादी लागणार परत, देते सोडून. आणि तू म्हणन मी तसंच करेन आता, तू म्हणशील तसंच वागन मी.
का त्यांनी काय होणार आहे? म्हणजे तुझ्या आयुष्याचं वाटोळं, तुझ्या नवऱ्याच्या आयुष्याचं वाटोळं आणि त्या पोराच्या आयुष्याचं सुद्धा वाटोळं ना. म्हणून हे असले उद्योग आहे ना एखाद्याला घरच्याला विश्वासात घेऊन करायचे असतात, आम्हाला सांगायचं. चला आता तुझे एवढे हट्ट पूर्ण केलेत ना, हा सुद्धा जड नाही माझ्यासाठी. जातो मी आणि बोलतो, तुझं लग्न त्या पोरासोबतच लावून देतो मी.
दादा,
पण जेव्हा माझी खात्री पटेल ना तेव्हा मी त्याच्याबद्दल पूर्ण चौकशी करणार आहे आधी. आणि जर चांगलं नसेल तर तू सुद्धा परत त्याचं तोंड बघायचं नाही.
तू म्हणाल तसंच तसंच करेल मी.
जा.